मला एकशे अकरा, एकशे पंधरा, एकशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकावन्न. मला एकशे एकावन्न. चला एकशे एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर. मला एकशे सत्तर नको मग एकशे सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एकशे ऐंशी रुपये करायला. हा चला चाळीस, पन्नास, साठ रुपये, एकसष्ट. बोला एकसष्ट रुपये. बोला एकसष्ट, एकसष्ट. जरा बोल तोंडाने, जरा बोल. बोला सत्तर रुपये. हा ना, सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, बहात्तर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर नको. अरे अरे हे आठशे. मला एक्कावन्न रुपये, एकशे एक्कावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद रुपये, एक्क्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये करे पाय टीची पिंदा. मला दोनशे रुपये, दोनशे अकरा रुपये, दोनशे अकरा रुपये टिपी करे.
पुढे
घाल घाल घाल.
तिथं तोडा.
आणि तीस रुपये चल.
मला तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये. चला पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, ऐंशी रुपये, शंभर रुपये, एकशे एक, एकशे दोन, एकशे दहा रुपये, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे बारा, एकशे वीस, एकशे वीस रुपये कर फिरोज याला. मला चाळीस रुपये, चाळीस,
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. चला पन्नास, चला साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. नऊशे तीन कर रे, नऊ तीन कर शंभर रुपये. चला शंभर, एकशे दहा, एकशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकशे चाळीस रुपये साहिल कर साहिल. बोला बोला चाळीस रुपये, पन्नास रुपये. बोला पन्नास रुपये, साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे दहा, एकशे वीस, एकशे वीस. बोला एकशे एकवीस, एकशे एकवीस, एकशे एकवीस. नऊ तीन लाख शेतकऱ्यांनी शिवून घ्या माग पटापटा.
आणि एकशे एक रुपये चल एवढी.
एकशे एक्कावन्न.
बोला एकशे एक, एकशे एक्कावन्न, पंचावन्न, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, एकशे ऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, एक्क्याण्णव, ट्वेंटी, दोनशे, दोनशे रुपये सचिन नगर.
अरे घे.
मला चाळीस रुपये, शंभर रुपये, एकशे वीस, तीस, एकशे साठ रुपये.
हे अमरला नऊ आणि शिवाला दहा करे.
शिगाटवर कसं असं?
बोला एकतीसशे बोला. बोला एकशे अकरा, एकशे पंधरा पाय, एकशे एकसष्ट. बोला एकशे एकसष्ट जयराम, एकशे एकसष्ट. बोला रे, बोला कटिंग वाला माल आहे एकवीसशे. माल भारी आहे शेठ.
अरे एकावन्न चल.
बोला एकशे एक्कावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, एकशे नव्वद. काय आले काय एकशे नव्वद? अरे चांगलं नवीनच लोकल चालू झालं. एकशे नव्वद करा. हो नको, एकशे नव्वद करून टाकू. आता हे सात आहे सात. बोला एकशे अक्कावन्न, एकशे साठ, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, एकशे नव्वद. बीजेपी करा एवढं.
दोन काढी तो.
कोणतं रे?
चालेल, आता नेमकं विषय तो तुमचा मुद्दा फार मान्य आहे. काय होतं, माल तुडावले जातात लई.
बोला शंभर रुपये.
कारण ते बाजार.
पाहुणे काय झालं? शंभर रुपये.
हा, ते तेवढं आहे.
बोला एकशे दहा, एकशे वीस, बोला पंचवीस, तीस. बोला बोला शंभर रुपये, शंभर. बोला शंभर, एकशे दहा, एकशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये. अरे मामा, मग आता आम्हाला करा दे. बोला एकशे सत्तर रुपये. बोला एकशे पंच्याहत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये.
बघ ना भाऊ, वल्ल इथंच झाले भाऊ गाडी.
मावा कटिंग काय?
कटिंग लागाय करतो सांग.
बोला एकशे पंच्याहत्तर,
करून झालं पाच एक
एकशे पंच्याहत्तर का रे?
पाच कर आता.
दे पाच.
बोला
मग काय ना तिकडे तिकडे टाकायला जातो, खपलं आणि तिथं काय लाट
बोला तेरा आहे बोला. चला शंभर, एकशे दहा, एकशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे ऐंशी करू का?
आता म्हणे सत्तर नाही म्हण, बरोबर ना? आता त्याला पट्टीला पट्टी लावून घेऊ.
एकशे ऐंशी विठ्ठल लगत. बोला तीन वाला बोला.
कुठे एक
त्यांचं निवड आहे का? त्या निवड.
एकावन्न रुपये.
चला एकावन्न रुपये, शंभर रुपये, एकशे दहा, एकशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकावन्न, एकशे एकावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकशे साठ रुपये गाठ वेगळं.
हलका
पण केला.
छेद गिरा गिरा.
चला दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, सत्तर रुपये. संतोष निवड करे. चला नव्वद आहे का रे? चला पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे एक, एकशे पाच, एकशे दहा रुपये, एकशे अकरा रुपये, एकशे बारा, पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे बावीस रुपये, एकशे पंचवीस रुपये. नऊ शिल्लक रे नऊ एवढ्या. शंभर, एकशे वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, एकशे चाळीस, एक्केचाळीस, पंचेचाळीस, एकावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, सत्तर, ऐंशी, नव्वद, दोनशे रुपये, दोनशे एक रुपया, दोनशे एक रुपया बीटीकर. मला एकशे अकरा, एकशे पंधरा, एकशे वीस, पंचवीस, तीस, एकतीस, एकशे पासष्ट. कसं राहते रे? चला एकशे पासष्ट, एकशे पासष्ट रुपये, एकशे पासष्ट. दादा म्हणा ना, एकशे सत्तर रुपये ना दादा करे. बोला रे, हे बोला बोला. एकावन्न रुपये. चला बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर. चला शंभर रुपये, शंभर, एकशे एक. चला एकशे एक, एकशे पाच, एकशे दहा रुपये, एकशे अकरा, एकशे बारा, एकशे बारा रुपये, एकशे बारा करू का? एकशे बारा रुपये, एकशे बावन्न, एकशे बावन्न रुपये. चला एकशे बावन्न, एकशे बावन्न, एकशे बावन्न, एकशे बावन्न रुपये, एकशे साठ रुपये, एकशे एकसष्ट, एकशे एकसष्ट.
पडा.
चला एकशे एकसष्ट, एकशे एकसष्ट. माल बढिया आहे, माल बढिया आहे, माल बढिया आहे. एकशे एकसष्ट करा ना, एकशे एकसष्ट रुपये करा.
काय नंतर आता अजून
बोला आते बघा, पातळ पाला, पातळ पाला.
हा हा येणार आहे उद्या.
हा, टाकी टाकी.
मला एकशे एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, एकशे पासष्ट, सहासष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, पंच्याहत्तर, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी करा. गाड्या लावून गेले परा, कुठे गेलं गाडी?
पाणी प्यायला गेली.
सगळं पाणी काय गेलं काय?
ताण लागली.
हा, येऊ द्या मागे, येऊ द्या.
आणि एवढे चाळीस रुपये चल.
मला चाळीस, पन्नास, चला पन्नास, साठ, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर, मला एकाहत्तर रुपये, मला एकाहत्तर रुपये, चला एकाहत्तर रुपये, नऊशे तीन नगर
किती
तीन वाला. चला शंभर रुपये, शंभर, एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये, दिगंबर कर एकशे वीस. खाली कर ना कापायला, घे पटापट. चला मला एकावन्न रुपये, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट, बासष्ट, पासष्ट, सत्तर रुपये, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये, एकशे एक, एकशे पाच, एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, एकशे बावीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, नऊ तीन नगर. चला शंभर रुपये, शंभर, एकशे एक्कावन्न, बावन्न, पंचावन्न, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये, चला एकशे ऐंशी, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद, एकशे नव्वद रुपये, एकशे नव्वद,
एकशे एकावन्न. चांगला माल नाही.
चला एकशे नव्वद रुपये, चला एकशे एक्क्याण्णव रुपये, ब्याण्णव, पंच्याण्णव रुपये, दोनशे रुपये, दोनशे रुपये एम आर कर.